नमस्कार, मी Megha Ugale तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. कसं असतं ना, आपण जगाच्या पाठीवर कुठेही फिरायला गेलो तरी माहेरी जाण्याचं सुख वेगळंच असतं. हे सगळं मी तुम्हाला का सांगते, कारण मी आत्ताच माहेरी जाऊन आले आणि माझं माहेर आहे पुण्यात आणि पुणे म्हटलं की तुळशीबाग आलीच. मग विचार केला, मार्गशीर्ष महिना पण जवळ येतोय, तर आपण पूजेसाठी सजावटीसाठी वेगवेगळ्या वस्तू आणू शकतो. तर मी गेले होते तुळशीबागेत आणि खूप छान वस्तू आणलेल्या आहेत. तर आता ती खरेदी मी तुमच्यासोबत शेअर करते. मला नक्कीच असं वाटतं की तुम्हालाही माझी खरेदी आवडेल. हा असा भवानी मातेचा मुखवटा आणलेला आहे आणि हा बऱ्यापैकी मोठा आहे. हे तुम्ही बघू शकाल, एवढी साईज आहे त्याची. आणि त्याच्याबरोबर हे असे डोळे मिळालेले आहेत सुंदर. हे तुम्ही मेणाच्या साहाय्याने हे असे डोळे लावू शकता. तुम्ही बघू शकाल की इतके सुंदर डोळे आहेत. आता तुळशीबाग म्हटलं की पितळेच्या वस्तू आल्याच, तर पितळेच्या वस्तूंची मी खूप छान खरेदी केलेली आहे. हा बऱ्याच दिवसापासून असा पितळेचा करंडा मला हवा होता कुंकवाचा. स्टीलचा होता माझ्याकडे, पण हा घेतलाय मी, मला फार आवडला. हे बघा, छोटासा आहे पण आता हळदी कुंकू पण येत आहे तर छान वाटेल हा. प्रत्येक पूजेसाठी आपल्याला नैवेद्याचं ताट लागतं, तर हा पूर्ण सेट आलेला आहे नैवेद्याच्या ताटांचा. हे बघा, त्याच्यामध्ये हा असा ठशाचा पाण्याचा गडू आहे, ही अशी नक्षीदार प्लेट आहे आणि ह्या अशा दोन छान वाट्या आलेल्या आहेत, त्याला पण अगदी कोरीव काम केलेलं आहे. हा असा पूर्ण नैवेद्याचा ताट, पितळेचा ताट आहे आणि खूप भरीव आहे आणि खूप छान किमतीमध्ये त्यांनी आम्हाला दिला. छान वस्तू मी आणली आहे, ही म्हणजे ही पितळेची बादली आणि हे पितळेचं गंगाळं. आता तुम्ही विचार करत असाल की हे इतकं छोटं काय कामाचं आहे. तुम्ही सगळे माझ्या यूट्यूब प्रवासामध्ये माझ्यासोबत राहा, तुम्हाला समजेलच की या छोट्या छोट्या वस्तू मी कशा सजावटीसाठी ठेवते, याचा काय वापर करते, म्हणजे तुम्हालाही पुढच्या वेळेला आयडिया येईल. तसंच ह्या छोट्या लाकडी वस्तू घेतल्या आहेत मी, छोट्या छोट्या सजावटीसाठी आपल्याला लागतात त्या. हे बघा, छोटा डमरू आहे. आता हे तुम्ही महाशिवरात्रीला तुम्ही एखादी रांगोळी काढली त्याच्यावर ठेवू शकाल, महादेवाच्या पिंडीच्या बाजूलाही ठेवू शकाल. हे असे छोटे मी माखनचे म्हणाल तुम्ही, छोटी अशी भांडी आणलेली आहेत लाकडाची. जेव्हा आपण जन्माष्टमी करतो तर जन्माष्टमीला आपण बाळकृष्णाला पाळण्यात घालतो तेव्हा तुम्ही अशी सजावट करू शकता त्याच्या शेजारी.
हे ॲक्च्युली मी तुळशीबागेतनं नाही घेतलेत, हे चिंचवडमध्ये काजवा स्टोअर आहे, त्या स्टोअरमधनं मी घेतलेले आहेत ह्या लाकडी वस्तू. टी लाईट कॅन्डल होल्डर घेतलेले आहेत, म्हणजे तुम्ही जेव्हा पूजा मांडाल तेव्हा त्याच्या बाजूलाही तुम्ही ठेवू शकता. हे दिवाळीतही उपयोगी होतील, गणपतीत उपयोगी होतील. आणि ही सगळी शॉपिंग ना मी स्ट्रीटवर केली आहे, त्यामुळे पर्टिक्युलर दुकानाचं मी तुम्हाला नाव नाही सांगू शकत. जे तुळशीबागेत नेहमी जातात त्यांना माहितीच असेल की स्ट्रीटवरतीच या छोट्या छोट्या गोष्टी डेकोरेशनच्या खूप सुंदर मिळतात. आहेत हे बघा, ही अशी स्वामींची आसनं आहेत. तुम्ही स्वामींची मूर्ती ठेवू शकता, बाळकृष्ण ठेवू शकतात, कुठल्याही मूर्ती तुम्ही इच्छेनुसार तुम्ही अशा सजवू शकता. गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली, ही बघा, ही मी स्वामींची मूर्ती आणलेली आहे. अतिशय भरीव आणि खूप सुंदर मूर्ती आहे. माझ्याकडे आधी फायबरची मूर्ती होती, पण त्याला खालून तडा गेला होता आणि तडा गेलेल्या मूर्त्या आपण देवघरात नाही ठेवत आणि मला अशी पितळेचीच हवी होती, कारण ह्याच्यावर आपण अभिषेक करू शकतो. तर आता हे महाराजांची स्थापना मी मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी करणार आहे, तर त्याचाही व्हिडिओ येईलच प्राणप्रतिष्ठेचा. तसेच महाराजांसाठी हे बघा, अशी छान वेल्वेटचे वस्त्र आहेत. हे कसे घालायचे हेही मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असे तुम्ही हे थोडं ॲडजस्ट करून ठेवावं लागेल. हे बघा, हे असे तुम्ही ठेवू शकता. आणि त्याचबरोबर महाराजांसाठी मी असे फेटे पण आणलेले आहेत मॅचिंग, कारण माझी मूर्ती खूप लहान असल्यामुळे. हे बघा, छान दिसत आहेत ना. तर हे असं वस्त्र पण खूप छान मिळाले मला. बरोबर हे कृष्णाचे वस्त्र घेतलेले आहेत, कारण हे पण इतके सुंदर मिळाले. मोत्याचं वर्क आहे, काचेचं वर्क आहे, याच्यावर लेस लावलेले आहेत छान छान खूप, आणि पूर्ण वेल्वेटचं आहे. माझ्या बाळकृष्णाची मूर्ती लहान असल्यामुळे मी लहान वस्त्र घेतले, पण तिथे खूप अगदी छोट्या मूर्तीपासून मोठ्या मूर्तीपर्यंत, अगदी राधाकृष्णाची जरी तुमच्याकडे उभी मूर्ती असेल तर त्याला सुद्धा पूर्ण पोशाख आहे तुळशीबागेमध्ये. त्याचबरोबर हे असं छोटंसं एक आसन घेतलं, हे मला फार आवडलं मोरपंखाचं. हे बघूया आता कसा त्याचा वापर करता येईल बाळकृष्णासाठी किंवा स्वामींसाठी, आवडलं म्हणून घेतलं. तशीच ही लक्ष्मीची पावलं घेतलेली आहेत. ही पूर्ण लाकडी पावलं आहेत आणि याच्यावर इतकं छान मोत्याचं वर्क केलंय. ही तुम्ही कशासाठीही वापरू शकता. तुम्ही रांगोळीवर ठेवू शकता किंवा तुम्ही महालक्ष्मीच्या पूजेसाठी समोर ठेवून त्याची पूजा करू शकता. कुठल्या कसंही जसं ज्याला क्रिएटिव्हिटी सुचेल, जसं ज्याच्या मनामध्ये येईल तसं तुम्ही ह्याचा वापर करू शकता.
हा एक बाळकृष्णाला मुकुट घेतलेला आहे मोरपंखाचा, खूपच सुंदर दिसतोय, त्याला स्टोन वर्क आहे, खूप छान दिसतोय हा मुकुट. तर आपल्याला प्रत्येक पूजेसाठी जे वस्त्र लागतं ते वस्त्र घेतलेलं आहे. तसेच हे आणखीन एक दोन वस्त्र मला फार आवडले. हे बघा, हे समयांवर, समय ह्याच्याखाली तुम्ही समय ठेवू शकता. माझ्याकडे ॲक्च्युली 2 फुटाच्या समया आहेत, त्याचा बेस माझा खूप मोठा आहे म्हणून त्याच्या खाली ठेवायला मी हे घेतलंय. पण मग तुम्ही ताटावर ठेवू शकता किंवा ह्याच्यावर हे ठेवून त्याच्यावर नैवेद्याचं ताट ठेवू शकता, फळांवर ठेवू शकता, कशावरही तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जसा त्याचा वापर करायचा आहे तसा करू शकता. किंवा तुम्ही हे रांगोळी म्हणून पण वापरू शकता. हे असं मध्ये ठेवायचं, त्याच्याभोवती तुम्ही फुलं घालू शकता वेगवेगळ्या प्रकारची, किंवा रंग घालू शकता. हे मध्ये ठेवायचं, ह्याच्यावरती तुम्हाला हवं असेल तर कलश ठेवू शकता. कसंही जसं तुम्हाला जे मला सुचलं ते मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला जसं सुचेल तसं तुम्ही याचा वापर करू शकता. हा चक्रदिवा आणि हा शंखदिवा हे विष्णूचं प्रतीक आहे. ही जोडी असते आणि ही जोडीच लावायची असते. हे सुद्धा दिवे मला खूप स्वस्त मिळाले आणि खूप छान दिसेल. जर पूजा मांडली असेल तर तुम्ही अशी दोन बाजूला हे दिवे ठेवू शकता, किंवा जर मध्ये रांगोळी काढणार असाल तर त्याच्या दोन बाजूला हे दिवे ठेवू शकता, किंवा आपण जी पोथी ठेवतो त्या पोथीला सजावट करून त्याच्या बाजूला हे दोन दिवे ठेवू शकता. कसंही तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचा वापर करू शकता. पण हे लावाल तर हे दोन्ही एकत्रच लावा. हे घराला तोरण घेतलंय मी आणि हे मोत्याचं तोरण इतकं सुंदर दिसतंय बघा, खूप छान दिसतंय. आणि हे पण मला खूप रिझनेबल रेटमध्ये मिळालं. त्या दुकानाचं नाव आता आठवत नाहीये मला, पण नेक्स्ट टाइम मी जेव्हा जाईन तेव्हा त्या दुकानाचं नक्की नाव सांगेन तुम्हाला, कारण तिथे खूप सुंदर वस्तू आहेत, खूप छान. आणि त्यालाच मॅचिंग दरवाजाच्या दोन्ही साईडला सोडायला अशी लडी घेतलेली आहे मी. हे बघा, हे बघा, ही खूप मोठी आहे आणि खूप सुंदर दिसते. म्हणजे ह्याला हे एकदम मॅच होत आहे. जर दाराला तुम्ही ते तोरण आणि हे बाजूला जर हे असं सोडाल ना तर तुमच्या दरवाजाची शोभाच वेगळी होईल, खूप सुंदर दिसतंय. त्याचबरोबर मी हे देवाऱ्याला लावायला एक छोटं तोरण घेतलंय, इतकं छान आहे. ह्याच्यामध्ये स्वास्तिक आहे, कलश आहे, दोन आंब्याची पानं आहेत, फुलं आहेत, मोती, गोल्डन मोती आहेत, खूप खूपच सुंदर दिसतंय. हे मी देवाऱ्यासाठी आणलेलं आहे, म्हणजे सगळं मॅचिंग होईल माझं. आता सगळ्यात सुंदर म्हणजे ना, मी महालक्ष्मी आईसाठी वेगवेगळे दागिने आणलेत. काही जुने दागिने होते तेही मी तुम्हाला दाखवेन आणि काही जे नवीन दागिने आणलेले ते पण मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, इतका सुंदर हार आहे. देवीला सजवल्यानंतर इतका छान दिसणार आहे तिच्या गळ्यात. हे बघा. त्यानंतर आणले, याला जवसमाळ कदाचित बोलतात, मला इतकं माहीत नाही आहे याला जवसमाळ म्हणतात की बोरमाळ म्हणतात. जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा याचं नक्की नाव काय आहे, याला काय म्हणतात. मला तरी असं वाटतं ना की याला जवसमाळ म्हणतात, पण जर मी चुकले असेल तर मला कमेंट करून सांगा याला एक्झॅक्टली काय बोलतात. पण ही तीन पदराची एवढी सुंदर दिसतेय. मोत्याचा साज पण आणलाय मी. काही पर्टिक्युलर साड्या असतात ना त्याच्यामध्ये गोल्डन घातलं की तितकं उठून दिसत नाही, मग हे मोत्याचं खूप छान दिसतं. हे पेंडंट बघा किती छान दिसतंय आणि खूप मोठा आहे हा पण खूप मस्त वाटतोय. आणि त्याच्या जोडीला ही चिंचपेटी आहे. तुळशीबागेत तुम्हाला जायचं असेल ना तर तुम्हाला बार्गेनिंग खूप करावी लागते, कारण ह्या सेटचे मला 450 सांगितलेले आणि मला 150 रुपयात फक्त त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे जर बार्गेनिंग स्किल तुमची खूप छान असेल तर तुम्ही खजाना घेऊन येऊ शकता तुळशीबागेतनं, हे मात्र नक्की. त्यानंतर हे मी एक मंगळसूत्र घेतलेलं आहे, गळाबंद मंगळसूत्र, हे पण खूप छान दिसतंय. एक डायमंडचं मंगळसूत्र घेतलंय, त्याचं पेंडंट मल्टी कलरमध्ये आहे, हे बघा खूप सुंदर दिसतंय. आणि त्याला हे इयरिंग्स पण आहेत, इयरिंग्स पण खूप छान दिसतंय. आणि मल्टी कलर असल्यामुळे हे मी माझ्यासाठी आणलंय, मल्टी कलर असल्यामुळे कुठल्याही साडीवरती छान दिसेल हे. आता माझ्याकडे असलेले काही जुने दागिने मी तुम्हाला दाखवते जे मी महालक्ष्मी पूजेसाठी वापरते. हे बघा, हा चोकर आहे, तुम्ही कलशाला अगदी, आणि हे खूप जुने दागिने आहेत माझे. पूजा झाल्यानंतर व्यवस्थित ठेवले ना की ह्याचा रंग वगैरे काही अजिबात उडत नाही. हे बघा, हा कोल्हापुरी साज आहे, हा मी कोल्हापूरवरूनच घेतला होता आणि खूप वर्ष झाली या हाराला, पण ह्याचा रंग जसा आहे तसाच आहे आणि खूप सुंदर दिसतो. फक्त काय आहे ना, तुम्ही जे काही दागिने घालाल ना त्याला पाणी लागता कामा नये, पाणी लागलं नाही तर ते खूप छान टिकतात. हळदी कुंकू जास्त मुखवट्याला लावायचं नाही किंवा दागिन्यांवर पडेल असं करायचं नाही. आपण जी छोटी मूर्ती पूजेसाठी ठेवतो महालक्ष्मीची किंवा श्रीयंत्र ठेवतो तर तिथे हळदी कुंकू वाहिलं तरी चालेल. छोट्या छोट्या गोष्टी जरा पाळल्या ना की सगळ्या गोष्टी छान टिकतात. हे बघा, हे एक साऊथ पॅटर्नमधला हा एक नेकलेस आहे. हे सगळे मिक्स असे आलटून पालटून मी घालत असते पूजेमध्ये.
तर हा एक साऊथ पॅटर्नचा बघा, हे पेंडंट लक्ष्मीचा पेंडंट आहे. हा पण खूप छान दिसतो, असं सिंगल घालायला पण एवढा छान वाटतो ना, खूप छान आहे हे. हा एक श्रीमंत हार आहे छोटासा, त्याची चेन एकदम छोटी आहे पण इतकं छान नाजूक काम केलं ना त्याच्यावर. हा पण खूप वर्ष झाली माझ्याकडे आहे. हा मी पूजेसाठी नेहमी देवीला घालत असते. त्याचबरोबर हे मंगळसूत्र आहे मोठं, छोटं मंगळसूत्रही घालते मी, मोठं मंगळसूत्रही घालते मी देवीला. हे छोटं मंगळसूत्र जे दाखवलं ते गळ्याभोवती बसतं आणि हे एकदम सगळ्या दागिन्यांनंतर हे इतकं छान मोठं दिसतं. हे बघा अजून एक आहे, तेही खूप छान दिसतं. हे बघा, हा असा देवीचा साज आहे माझ्याकडे. काही रांगोळीचे साचे मला तुळशीबागेत मिळाले. हा बघा, हा लक्ष्मी प्रसन्नचा चिन्हांकित पावलं आहे ती लक्ष्मीची, खूप छान दिसतात. हे जर तुम्ही येलो बॅकग्राऊंडवरती रेड रांगोळीने जर काढाल ना तर खूप छान दिसतंय. अजून हा एक श्री महालक्ष्मीचा साचा आहे आणि हा लाकडी साच्याने खूप सुबक येतात रांगोळ्या. एवढंच आहे ना की जास्त त्याला पसरवत नाही बसायचं. एकदा रांगोळी टाकली, इथे रांगोळी टाकायची आणि एखादा आपला ATM, जुना ATM card असेल किंवा पुठ्ठा असेल त्याने फक्त एकदा ह्या साईडने एकदा ह्या साईडने एवढं केलं की सुंदर छाप उठतात त्याचे. आणि लाकडी साचा पकडायला पण छान आहे, त्यामुळे उचलताना नाही तर बऱ्याचदा काय होतं उचलताना हल्ला जातो साचा आणि रांगोळी बिघडते, पण ह्याच्यात असं काहीच होत नाही. हा श्री तुळजाभवानी प्रसन्नचा साचा घेतलाय. ह्याच्यामध्ये लक्ष्मीची पावलं आहेत, फूल आहे, गोपद्म आहे, कोलम आहे, स्वास्तिक आहे, ही सगळी शुभचिन्ह आहेत त्याच्यामध्ये. आणि बऱ्याचदा काय होतं पूजेच्या वेळेला खूप घाई असते, आपल्याला रांगोळी काढायला वेळ नसतो, तर हा असा मी कमळाचा साचा घेतलेला आहे. चौरंगाभोवती काढू शकता तुम्ही, उंबरठ्याभोवती काढू शकता. विशेष मी फक्त चिन्हांकित घेतलं आणि हे नावाचे घेतले, कारण रांगोळी मला स्वतःला काढायला खूप आवडते, त्यामुळे मी विशेष साच्यांचा वापर करत नाही. पण हे कमळाचा साचा मला खूप आवडला, त्यामुळे मी हा घेतला आहे. हा चौरंगाच्या पुढे खूप सुंदर दिसतो. एवढंच आहे ना की फक्त खरेदी तर माझी संपली आहे. तुम्ही विचार करत असाल की सगळं दाखवलं पण देवी आईचे वस्त्रच दाखवले नाहीत, तर ते मात्र तुमच्यासाठी सरप्राईज आहे. मी दर गुरुवारी वेगवेगळ्या साड्या देवी आईला नेसवणार आहे, तर तुम्हालाही अशी छान माझी पूजा, देवी आईला मी साडी कशी नेसवते हे सगळं तुम्हाला पाहायचं असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ना, चारही गुरुवारी मी चार वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आईला नेसवणार आहे. तर तुम्हाला आत्ता एक मी व्हिडिओ अपलोड करणार आहे एक 2-3 दिवसामध्ये, त्याच्यामध्ये देवीला साडी कशी नेसवायची त्याचा मी एक व्हिडिओ छोटा तुमच्यासाठी शेअर करणार आहे. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या यूट्यूबच्या प्रवासात माझ्यासोबत राहा. धन्यवाद.